तर आपण आज मस्त चमचमीत आणि झणझणीत होणारी अशी Mutton Biryani बघणार आहोत. तर तुम्ही कलर आणि स्ट्रक्चर बघू शकता, खूपच भन्नाट आलेला आहे. पीस पण अगदी मस्त शिजतात या ठिकाणी आणि तांदूळ असा मोकळा मोकळा होण्यासाठी मी तुम्हाला काही ट्रिक सांगणार आहे, त्या तुम्ही शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका व्हिडिओ. तर बघा या ठिकाणी अगदी मोकळा मोकळा तांदूळ होतो आणि mutton पण व्यवस्थित शिजतं या ठिकाणी. तर चला वेळ न घालवता आता recipe ला सुरुवात करूयात आपण.
Mutton Biryani बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो mutton घेतलेलं आहे. Mutton घेताना आपल्याला असं मोठ्या पीसमध्ये mutton घ्यायचं आहे. तर दोन ते तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे या ठिकाणी. तर सर्वात पहिले आपण आता या ठिकाणी आलं लसूण पेस्ट ऍड करून घेऊयात. तर एक वाटी मी या ठिकाणी छोटी वाटी एक वाटी मी या ठिकाणी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, ऍड करून घ्यायची. अर्धा वाटी मी या ठिकाणी दही घेतलेलं आहे, दही पण ऍड करून घेऊयात. इथे मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे, जो मार्केटमध्ये आपल्याला इझिली अवेलेबल असतो. भरपूर सारे प्रकारचे मसाले असतात, पण मी या ठिकाणी रेग्युलर बिर्याणीला यूज करते. तर सवाई मसाला घेतला मी कोल्हापुरी, या ठिकाणी बिर्याणी मसाला ऍड करून घेऊयात. इथे मी मालवणी मसाला घेतलेला आहे, जो मी माझ्या घरामध्ये डेली यूज करते. तो मालवणी मसाला एक चमचा ऍड केलाय. गरम मसाला घेतलेला आहे दोन चमचे, गरम मसाला ऍड करून घेऊयात. एक चमचा मी या ठिकाणी गोडा मसाला घेतलेला आहे, गोडा मसाला ऍड करून घेऊयात. दोन चमचे मी या ठिकाणी धना पावडर घेतलेली, धना पावडर ऍड करून घ्यायची आपल्याला. आणि दोन चमचे मी या ठिकाणी काश्मीर लाल मिरची घेतलेली आहे, काश्मीर लाल मिरची वापरायची आपल्याला या ठिकाणी. चवीनुसार आपण आता मीठ ऍड करून घेऊयात. आणि इथे mutton मॅरिनेट करत असतानाच आम्ही इथे तेल ऍड करून घेणार आहे. तर मी इथे तीन पळे तेल घेतलं होतं, तेल ऍड करून घेतलंय. इथे कोथिंबीर बारीक चॉप करून घेतली होती आणि पुदिना पण घेतलेला आहे सोबत. बघा एवढा पुदिना घेतले आणि कोथिंबीर घेतलेली मी ऍड करायची आपल्याला. चिकन mutton कसं आपण असं सुरुवातीला मॅरिनेट केलं की चिकन बिर्याणीला चांगली चव येते, त्यामुळे मी या ठिकाणी असं सुरुवातीलाच mutton चांगलं मॅरिनेट करून घेते बिर्याणीसाठी. तर सर्व जिन्नस आपल्याला आता mutton चांगले व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचे आहे. बघा इथे मी mutton ला व्यवस्थित सर्व मसाला लावून घेतलेला आहे. आपण असं mutton मॅरिनेट केलेलं आहे व्यवस्थित. तर आता मी इथे एक तासासाठी साईडला ठेवणार आहेत, म्हणजे जेवढे मसाले आहे ना ते mutton चांगले मिक्स होतील आणि एकजीव होतील. एक तास आपण आता mutton मॅरिनेट करायला ठेवूया.
mutton आपण मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण आता mutton बिर्याणीची बाकीची तयारी करायला घेऊया. बघा या ठिकाणी मी नऊ ते दहा कांदे घेतले होते, असे बारीक उभे चॉप करून घ्यायचे आपल्याला. आणि आपल्याला आता कांदा या ठिकाणी फ्राय पण करायचा आणि तळून पण घ्यायचं आहे. तर बघा या ठिकाणी मी जास्तच कांदा घेतलेला आहे, आपल्याला तळायचं पण आहे आणि पेस्ट बनवण्यासाठी फ्राय पण करून घ्यायचं आहे. तर चला फ्राय करायला घेऊयात कांदा. तर कांदा तळण्यासाठी इथे मी तेल कडकडीत गरम करायला ठेवलं होतं, तर तेल गरम झालेलं आहे आता. तर मी इथे कांदा एवढं वाटीभर साईडला काढून घेतला होता तळण्यासाठी. तर बघा कांदा ऍड करून घेऊयात आपण आता. कांदा चांगला आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत चांगला तळून घ्यायचा आहे आता. या ठिकाणी आपल्याला हाय फ्लेमवरच कांदा तळायचा, म्हणजे नरम होत नाही आणि कुरकुरीत होतो. बघा या ठिकाणी मस्त कांद्याला गोल्डन कलर यायला सुरुवात झालेली. ते झाऱ्याने सारखं असं हलवत राहायचं, म्हणजे कांदा जळत नाही आणि एकसारखं तळला जातो. बघा या ठिकाणी कांदा मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे, तर आपण आता काढून घेऊयात. तेल व्यवस्थित आपल्याला निथरून घ्यायचं आणि मग कांदा आपल्याला काढायचा आहे. तर या ठिकाणी एका प्लेटमध्ये मी असं टिश्यू पेपर टाकून घेतलाय आणि त्याच्यावर आपल्याला कांदा काढायचा आहे. कांदा फ्राय करण्यासाठी इथे मी तवा ठेवलाय. तवा चांगला गरम झाला की आपल्याला तेल ऍड करून घ्यायचं एक पळी, आणि बाकीचं उरलेलं बघा एवढं कांदा होता, मी बाकीचं तळून घेतला याच्यातला थोडा, आणि आपल्याला आता उरलेला कांदा फ्राय करायचा आहे. आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची. आपल्याला कांदा जास्त फ्राय पण नाही करून घ्यायचा, नॉर्मली कांद्याचा कच्चापणा गेला पाहिजे इथपर्यंत आपल्याला आता कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. बघा कांदा इथे चांगला फ्राय झालेला आहे, जास्त फ्राय पण नाही करून घेतलेला आहे मी, डीप फ्राय नॉर्मली फ्राय करायचा आपल्याला. नॉर्मली या ठिकाणी गोल्डन ब्राऊन कलर आलेला याला आणि थोडासा कच्चा पण ठेवायचा आहे. तर आपल्याला आता कांदा थंड करून घ्यायचा आहे आणि मग पेस्ट बनवायला घ्यायची. बघा कांदा पूर्णपणे आता थंड करायला ठेवून देऊयात आपण. कांदा मी थंड करून घेतलेला आहे या ठिकाणी, तर आपण आता मिक्सर जार मध्ये ऍड करून घेऊयात. नॉर्मली थोडंच पाणी ऍड करायचं आपल्याला, जास्त पाणी ऍड करायचं नाही. थोडं पाणी ऍड करून आपण आता कांद्याची पेस्ट बनवून घेऊयात. बघा एक तासासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं, तर आपलं चिक mutton व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे या ठिकाणी. तर आपण आता mutton Biryani बनवण्यासाठी घेऊयात. तर बिर्याणी बनवण्यासाठी इथे मी गॅसवर पातेलं ठेवून घेतलेलं आहे आणि चार ते पाच पळ्या मी या ठिकाणी तेल ऑलरेडी ऍड करून घेतलेलं आहे. तेल पण आपलं नॉर्मली गरम झालेलं आहे या ठिकाणी. आपल्याला या ठिकाणी तेल कडकडीत गरम झालं की आपली कांद्याची पेस्ट जी बनवली आहे ना ती ऍड करून घ्यायची आहे. बघा इथे कांद्याची पेस्ट ऍड करून घेऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे आपले.
तेलामध्ये चांगली एकजीव करायची आहे आणि आपल्याला चांगली फ्राय करून घ्यायची तेलामध्ये परत एकदा. बघा कांद्याची पेस्ट मी इथे चांगली फ्राय करून घेतलेली आहे पाच ते दहा मिनिटं. तर आपण जे mutton मॅरिनेट करून ठेवलेलं होतं ते ऍड करून घेऊया. तर यामध्ये आपण सर्व मसाले ऍड केलेले होते ऑलरेडी, त्यामुळे आता यामध्ये कुठलेही मसाले ऍड करायचे नाही आपल्याला. कांद्याच्या पेस्टमध्ये चांगलं आपलं mutton मॅरिनेट केलेलं मिक्स करून घेऊया. तर बघा सुरुवातीला आपण यामध्ये सर्व मसाले ऍड केले होते, त्यामध्ये मी हळद टाकायला विसरले होते, तर एक चमचा आपण या ठिकाणी हळद ऍड करून घेऊयात. तर तुम्ही सुरुवातीला मसाले ऍड केले होते ना आपण मॅरिनेट करताना, तेव्हा ऍड केले तरी चालेल हळद. सर्व मसाले चांगले एकजीव करून घ्यायचे आपल्याला आता. बघा मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे या ठिकाणी आणि कलर पण तुम्ही बघू शकता खूपच मस्त आलेला आहे. आपल्याला मॅक्झिमम इथे दहा ते पंधरा मिनिटं mutton चांगलं फ्राय करून घ्यायचे मसाल्यामध्ये, म्हणजे mutton मध्ये मसाले चांगले मुरतात आणि चव पण खूप छान लागते बिर्याणीला. तर mutton मी दहा ते पंधरा मिनिटं चांगलं मसाल्यामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे, या ठिकाणी परतून घेतलेलं आहे. तर कलर तुम्ही बघू शकता खूप भारी आलेला आहे या ठिकाणी. आपण आता या ठिकाणी अर्धा ग्लास पाणी ऍड करून घ्यायचं आपल्याला. पाणी ऍड केल्यानंतर चांगलं एकदम मिक्स करून घ्यायचंय. आपण चिकन बिर्याणी जेव्हा बनवतो तेव्हा चिकन लगेच शिजतं, पण mutton या ठिकाणी शिजायला वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी अर्धा ते पाऊण तास आपल्याला mutton असंच शिजवून घ्यायचंय मसाल्यामध्ये, मग आपल्याला राईस ऍड करायचा यामध्ये. तर बघा मी इथे झाकण ठेवणार आहे आता आणि अर्धा तासासाठी आपल्याला शिजवायचं आहे.
आणि ना चांगलं असं
mutton मॅरिनेट करायच्या वेळेस आपण या ठिकाणी मीठ ऍड केलं होतं, त्यामुळे आता या ठिकाणी कमी मीठ ऍड करते. तर थोडं मीठ ऍड करून घेतलेलं आहे मी, एक चमचा मीठ ऍड केलेलं आहे. परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे आणि सर्व इन्ग्रेडियंट्स आपण आता ऍड करून घेतलेले. झाकण झाकून आपल्याला आता या ठिकाणी अर्धा तास mutton चांगलं शिजवून घ्यायचंय. पूर्ण पण नाही शिजवायचं आपल्याला, थोडं शिजवायचंय. नंतर आपण दम देणार आहोत, त्यामध्ये आपलं mutton शिजणारच आहे. तर दहा मिनिटं इथे झालेले आहे, तर मी झाकण काढते. बघा या ठिकाणी अजून mutton शिजलेलं नाही आपलं, पण परत एकदा आपण असं खालून घालून घ्यायचंय, म्हणजे आपला जो मसाला आहे ना खाली लागत नाही पातेल्याला. तर कलर खूप छान आलेला आहे आणि mutton पण हळूहळू शिजतंय.
परत एकदा झाकण ठेवून चांगलं शिजवून घेऊयात आपण आता वीस मिनिटं. mutton शिजायला टाकलेले आपण तोपर्यंत आपण आता तांदूळ शिजवायला घेऊयात. तर या ठिकाणी मी अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. अर्धा किलो mutton या ठिकाणी आपल्याला अर्धा किलो तांदूळ घ्यायचा आहे, म्हणजे आपली बिर्याणी खूप छान होते. तर बघा आता मी तांदूळ शिजवायला घेते. भात शिजवण्यासाठी इथे मी पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर अर्धा पातेल्याला कमी मी या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे. तर आपण आता सर्वात पहिले ना तेल ऍड करून घ्यायचं आहे. तर इथे एक पळी मी तेल ऍड करून घेतलंय. तेल ऍड केल्याने काय होतं की आपला तांदूळ जो आहे ना तो मोकळा मोकळा होतो, गचका होत नाही. इथे मी पाण्यामध्ये ऍड करण्यासाठी लवंग घेतलेले आहे चार ते पाच, चार ते पाच मिरे घेतलेले मी, चार इथे वेलदोडे घेतलेले, स्टारफूल घेतलेले, इथे जावेत्री घेतलेली अर्धा तुकडा आणि तेजपानं घेतलेले. हे सर्व खडे मसाले आपल्याला पाण्यामध्ये ऍड करून घ्यायचे आहे. इथे मी अर्धा लिंबू घेतलेले आपल्याला पाण्यामध्ये ऍड करायचं आहे. लिंबू ऍड केल्याने काय होतं की आपला तांदूळ जो आहे ना तो पांढरा शुभ्र होतो, काळा होत नाही. तर या ठिकाणी लिंबाचा रस ऍड केलेला आहे आणि जे लिंबाचं हे साल्ट असतं ते पण ऍड करायचं आपल्याला पाण्यामध्ये, म्हणजे पाणी आपलं काळं होत नाही आणि तांदूळ पण काळा होत नाही, पांढरा शुभ्र होतो. चवीनुसार मीठ ऍड करून घेऊयात. सर्व इंग्रेडियंट्स ऍड केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी तांदूळ ऍड करायचे आहे. तर तांदूळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे इथे. तर तांदूळ ऍड केल्यानंतर आपल्याला लगेचच झाऱ्याने असं मिक्स करायचंय, म्हणजे तांदूळ असं तळाला जाऊन बसत नाही, नाही तर तांदूळ या ठिकाणी गचका होऊन जातो आणि खालीच बसतो. तर बघा आपल्याला या ठिकाणी तांदूळ जो आहे ना तो पूर्ण शिजवायचा नाही, ऐंशी टक्के आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, वीस टक्के आपण दम देणार आहे तेव्हा शिजणार आहे. त्यामुळे या ठिकाणी हाय फ्लेमवर मी तांदूळ शिजवून घेणार आहे. आता बघा इथे तांदूळ चांगला मोकळं मोकळं झालेलं आहे आणि शिजत पण आलेलं आहे. तर आपण अजून असं तुकडा नाही पडत यायचं, तर अजून आता आपण थोडं पाच दहा मिनिटं शिजवून घेऊया. तर बघा आपला तांदूळ या ठिकाणी छान शिजलेलं आहे, मस्त पाच ते दहा मिनिटं मी शिजवून घेतला. असा तुकडा पडला पाहिजे आपल्या तांदळाचा, इथपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पूर्ण पण नाही शिजवायचं आहे आपल्याला, आता दम द्यायचा आहे ना त्याच्यामध्ये शिजलं जातो तांदूळ. आता मी गॅस या ठिकाणी बंद करते. आपल्याला हा तांदूळ सगळं उपसून घ्यायचा आहे. आपल्याला आता बिर्याणीला दम द्यायचा आहे, तर त्यासाठी मी इथे तवा ठेवलेला आहे गॅसवर आणि एका साईडला इथे जाळीवर असा कोळसा ठेवलेला आहे. कोळशाची वाफ दिली का बिर्याणीला बिर्याणीला खूप चांगली चव लागते, त्यामुळे इथे कोळसा ठेवलेला आहे. आणि इथे mutton ची ग्रेव्ही पण मी चांगली शिजवून घेतलेला आहे. mutton पण आपलं चांगलं शिजलेलं आहे या ठिकाणी. अर्धा तास मी चांगलं mutton शिजवून घेतलेलं आहे. मसाला बघा या ठिकाणी मस्त झालेला आहे, त्यामध्ये पाणी पण नाही राहिलेलं, असं परफेक्ट मसाला करून घेतलेला आहे. तर आपण आता दम द्यायला घेऊया.
मी इथे असं तांदूळ टाकणार आहे बघा या ठिकाणी. असं व्यवस्थित टाकायचं म्हणजे आपली जी ग्रेव्ही आहे ना ती व्यवस्थित झाकली गेली पाहिजे.
बघा इथे तांदूळ सर्व मी ऍड करून घेतलेला आहे. व्यवस्थित असं वाटीने स्प्रेड करून घ्यायचा, दाबून घ्यायचं असं व्यवस्थित. जास्त पण दाबायचं नाही आपल्याला, नाही तर खाली गचका होईल. नॉर्मली मी असं एकसारखं करून घेतलेलं आहे सर्व. तर इथे मी येलो कलर घेतलेला आहे, food colour yellow colour add करून घेते. आणि इथे रेड कलर घेतलेला आहे, पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं होतं, ऍड करून घेऊयात. सॉरी, ऑरेंज कलर घेतलेला आहे मी या ठिकाणी. तर तुम्ही इथे कोणते पण कलर यूज करू शकता, ग्रीन, रेड, येलो असं. तर या ठिकाणी कांदा घेतलेला होता आपण तळून, तो ऍड ऍड करून घेऊयात सर्व. तर इथे मी तूप ऍड करणार आहे, तुम्ही इथे गावरान तूप पण ऍड करू शकता. मी साधं वनस्पती तूप घेतलेलं आहे या ठिकाणी. तर दोन चमचे मी इथे तूप ऍड करून घेणार आहे. इथे पुदिन्याचे काही पानं घेतलेले, पुदिना ऍड करून घ्यायचा आहे आपल्याला.
तर बघा अशी ती मध्ये मी वाटी ठेवून घेतलेली, त्यामध्ये आपण आता असं भाजलेलं कोळसा ऍड करून घ्यायचा आहे.
आणि वरतून आपल्याला या ठिकाणी तूप ऍड करायचं आहे असं, म्हणजे जो धूर येतो ना त्याच्याने आपली बिर्याणी खूप छान टेस्ट लागते. बघा असं धूर यायला लागला की लगेच वरतून आपल्याला असं झाकण ठेवायचं आहे आणि वरतून असं वजन ठेवायचं, म्हणजे आपली बिर्याणी बिर्याणीची वाफ बाहेर जात नाही आणि बिर्याणी चांगला दम बसतो. आता आपल्याला ही अर्धा ते पाऊण तास आपल्याला बिर्याणी चांगली मीडियम फ्लेमवर दम देऊन घ्यायचा आहे आपल्याला. बघा अर्धा तास झालेला आहे, आपण आता झाकण काढूयात. वाव, मस्त, खूपच मस्त आपली बिर्याणी झालेली आहे या ठिकाणी, तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते.
तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी आपली Mutton Biryani खूपच मस्त झालेली आहेत आणि हे पीस पण मस्त शिजलेले आहेत. तर आपण या ठिकाणी अर्धा तास mutton शिजवलं की पीस आपले परफेक्ट शिजतात. बघा या ठिकाणी झालेले आहेत आणि कलर पण खूप छान आलेला आहे. तांदूळ पण अगदी मोकळा मोकळा झालेला आहे आपल्या या ठिकाणी. मी सांगते त्या ट्रिक तुम्ही वापरून बिर्याणी बनवा आणि तुमची बिर्याणी कशी झाली मला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. Thank you so much.